पशुपालक म्हणजे गाई, म्हशी <clears throat> यांचे पालन करून दुधाचा व्यवसाय करणाऱ्यांना ही मशीन अत्यंत उपयोगी असते, कारण गाई, म्हैस यांना दूध येण्यासाठी चारा द्यावा लागतो. हा चारा बारीक करण्याची गरज असते, त्यामुळे चारा पचवण्यास किंवा रवंथ करण्यास दुभत्या जनावरांना मदत होते. पशुपालकांना हा चारा बारीक करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, परंतु कडबा कुट्टी मशीन असेल तर चारा झटपट बारीक होतो आणि जनावरांना तो वेळच्या वेळी पुरवठाही करता येतो. कडबा कुट्टी मशीन खरेदी करण्यासाठी शेतकऱ्याला किंवा पशुपालकाला शासनाने अनुदान जाहीर केलेले आहे. बाजारात कडबा कुट्टी मशीनची किंमत 30 ते 35 हजार इतकी आहे. लाभार्थ्याला ती मशीन सुरुवातीला खरेदी करावी लागते आणि त्यानंतर शासनाकडून अनुदान म्हणून खरेदी रकमेच्या 75% रक्कम म्हणजेच 20,000 रुपये लाभार्थ्यास मिळतात. यासाठी आपल्याला अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. शेतकऱ्याचं Aadhaar card, bank passbook xerox, जातीचा दाखला गरज असेल तर, जमिनीचा 7/12 उतारा, जमिनीचा 8अ उतारा, शेतातील पिकाची माहिती, GST bill, quotation, हमीपत्र, करारनामा. लॉटरी पद्धतीने निवड झाल्यानंतर हा तुमचा ऑनलाईन प्रक्रियेचा अर्ज ऑनलाईन भरायचा आहे आणि ही प्रक्रिया ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सबमिट पर्यायावर क्लिक करायचा आहे. तुमचा ऑनलाईन अर्ज शासनाकडे तपासणीसाठी जाईल. त्यानंतर शासकीय अधिकारी तुमचा अर्ज तपासतील आणि तुम्हाला संपर्क केला जाईल. तुम्ही कडबा कुट्टी मशीन खरेदी केल्यानंतर तुम्हाला त्याची 75% रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल, परंतु त्याआधी तुम्हाला तुमच्या पैशातून मशीन खरेदी करावे लागेल. चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हे दाबा. धन्यवाद.